kalyan मध्ये गेम झोन चालवणाऱ्याच्या मनसेच्या जिल्हाध्यक्षांनी कानशिलात लगावलेली आहे. गेम झोनमध्ये शाळा बुडवून विद्यार्थी येत असल्याचं समोर आलं आणि या संदर्भात मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी जाब विचारला. यावेळी गेम झोन चालकानं उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे उल्हास भोईर यांनी त्याच्या कानाखाली लगावली आहे.
शाळेच्या ड्रेस वर्दीवरती येतात पोरं, तुला कळत नाही का? हा, काय बोलणार म्हणजे तुम्ही अलाउड काय बोलणार म्हणजे तुला सांगायला.
आईच्या पर्समधून 500 रुपये आणले, नंतर आईची पर्स मिळाली नाही म्हणून वडिलांच्या खिशातून पर्स आणले, पैसे आणले, त्याच्यानंतर दोन्हीकडनं मिळाले नाही तर त्यांनी साठवलेला जो पैसा होता, जो गल्ला असतो लहान मुलांचा, तो फोडला आणि ह्या गेम झोनमध्ये इथं 2 ते 3 हजार रुपये हरलेला आहे. आम्हाला जशी सूचना कळाली, जे पालक जेव्हा आल्या त्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे, याला आमच्या पद्धतीने आम्ही समजवलेलं आहे की शाळेच्या गणवेशावर जर विद्यार्थी आला तर त्याला इथं एंट्री देऊ नका, ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय, नाहीतर जर पुन्हा असा प्रकार घडला तर हे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.